इथे मी जाईजुईला दुपारचं झोपून दिलंय, मोठ्या मुश्किलीने झोपल्या. जेव्हा केव्हा मला बाहेर जायचं असतं नेमकं त्या दिवशी त्या झोपत नाही, बाबा सुद्धा झोपून गेले जाईजुईसोबत. आणि मी इथे तयार होते आहे आणि मला एका ठिकाणी जायचंय, कुठे ते मी तुम्हाला पुढे सांगतेच आहे.
नको रे बाबा माझ्यावरती ओरडू, म्हणून तर मी आवाज नाही देत आहे.
हे आमचे रिलेटिव्ज आहेत, त्यांच्याकडे मी आलेली होती म्हणजे बघायला की ते घरी आहेत का, पण मला नंतर कळलं की ते त्यांच्या शाळेमध्येच आहे. सो मला शाळेमध्येच काम आहे, कारण की आज सगळ्या मुलींचं एक सेल्फ डिफेन्ससाठी एक वर्कशॉप आहे. सो त्या कार्यक्रमाचं मला अँकरिंग करायचं होतं. आणि जेव्हा शाळेमध्ये मी एंट्री झाली तेव्हा हे लहान लहान मुलं मला असे बघत होते की हे मॅडम कोण आली आहे आता आपल्याला शिकवायला. प्रत्येक मुलीला प्राथमिक लेवलवरती आपलं संरक्षण करता यावं निशस्त्ररित्या, हे शिकवण्यासाठी भाग्यश्री मेसरे म्हणून आहेत, त्या फिटनेस ट्रेनर आहेत पोलीस दलामध्ये. सो त्या आज इथं त्या मुलींना सगळं मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत आणि मी त्या कार्यक्रमाचं अँकरिंग करणार आहे ऑफकोर्स. आणि बरेचसे पॅरेंट्ससुद्धा इथे इन्व्हॉल्व्ह होणार आहेत आणि खूप गरज होती काळाची खरंच मुलींना आतापासूनच तर आपण ट्रेन करायला पाहिजे, कसं प्राथमिक लेवलवरती स्वतःचं संरक्षण हे प्रत्येक मुलीला जमायलाच पाहिजे, कारण की आजूबाजूला अशा वाईट घटना आपल्या अवतीभोवती घडत आहेत की रोज रोज तेच कानावरती ऐकायला येत आहेत. कुठपर्यंत आपणच ते सगळं काही सहन करायचं, त्यामुळे मुलींना पहिल्यापासूनच खंबीर बनवणं खूप काळाची गरज झालेली आहे. बाहेर ग्राउंडवरतीच हा सगळा प्रोग्राम राहणार आहे. सध्या मुलींसोबत फक्त हितगुज चालू आहे, त्यांना डिफेन्सचे थोडेसे धडे गिरवले जात आहेत आणि प्रॅक्टिस लेवलवरती फक्त त्यांना करता यावं म्हणून थोडीशी जाणीव असावी ॲक्च्युली या प्रोग्राममध्ये असणार काय म्हणून ते सगळी माहिती देत आहेत आणि थोड्या थोड्या किक्स त्यांना एक्सप्लेन करून दाखवत आहेत. टीचर स्टाफ सुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि आता हा प्रोग्राम पुढे लांबणारच आणि याचा पूर्ण जो व्हिडिओ आहे तो मी एक्झॅक्टली नेक्स्ट व्लॉगमध्ये टाकेल, कारण की हे व्यवस्थितरित्या तुम्हाला कळणं खरंच गरज आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्या अंमलात आणता येतील गोष्टी आणि स्वतःचा बचाव हा करता येईल. तुम्ही सुद्धा बघा, तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना, लहानांना, मोठ्यांना सुद्धा प्रत्येकाला दाखवा, कारण की खरंच प्रत्येकाला आपापलं संरक्षण हे करताच यायला पाहिजे, ही काळाची गरज आहे.
का निशस्त्र लढाई. आता तुमच्या जे येतील ते येतील, तुमच्या आई बहिणी कोणी बोलावलं येतील का त्या? आज येणार आहे कोणी? तुमच्याकडे कोणी येणार आहे का? ठीक आहे, आता येतील त्या दुसऱ्या येतील महिला ज्या कोणी येतील किंवा आपले टीचर लोक येतील, सगळं त्यांना शिकवताना कशा पद्धतीनं डेमो द्यायचे त्या डेमोची आपण रिहर्सल घेणार आहोत. मग यातला जो चांगला जे चांगल्या करतील त्यांनाच टीचर सगळ्यांच्या समोर डेमो द्यायला उभं करतील. कळलं? आता तुम्ही फक्त त्या पाहतील कोण कसं करतो, त्या सांगतील, त्या आदेशाचं पालन करायचं. नंतर तुम्ही त्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं ज्या कराल, एक डेमो यांचा पण काढायचा मॅडम, त्यांनाच ते तिथं बाहेर काढतील. हा, आणि नंतर मग सगळ्यांसमोर शिकवतील, नंतर परत शिकवतील, तेव्हा तुम्ही बाहेर काढायचं. कळलं? काय शंका? त्या भाग्यश्री मेश्राम मॅडम आहेत किंवा तुम्ही त्यांना भाग्यश्री ताई, भाग्यश्री मॅडम म्हटलं चालेल, समजलं? ह्या आमच्यासारख्या पोलिसांना बनवणाऱ्या, त्यांचं फिजिकल फिटनेस बनवणाऱ्या, त्यांना लढाई शिकवणाऱ्या, कळलं का? त्या मॅडम आहेत, समजलं का? म्हणजे पोलिसांच्या मॅडम आहेत त्या, त्यांना शिकवणाऱ्या, कळलं? त्यामुळे त्या सांगतात तसं ऐकायचं. त्या तुम्ही जर ऐकलं नाही तर एखाद्या कानाखाली वाजवली तर मला म्हणायचं नाही, त्या कानाखाली पण चांगला वाजवतात, समजलं का? समजलं का? मॅडम, त्यांना फक्त रिहर्सलसाठी सांगा, लागलं तर.
चार जणांची रो कर. आतमध्ये जा, आतमध्ये जा, तू आतमध्ये जा ना, तिच्या मागे राहा, एकीच्या उभे. हा, तू मध्येच आहे ना बाळा.
माझ्याकडे लक्ष द्या. आवाज येतो का सगळ्यांना? स्माईल केली तर समोरच्याला मारू शकता का? अजिबात नाही. तुम्हाला त्यामध्ये काय लागेल? तुम्हाला तुमच्या आतून राग निर्माण झाला पाहिजे की तुम्ही समोरच्याला प्रतिकार करत आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी त्या रागामध्ये, त्या ताकदीनिशी, त्या जोरामध्ये तुम्ही त्या समोरच्याला फाईट करत आहे. फाईट करत आहे म्हणजे एकदम त्याला मारामारी करत आहे का? नाही, पण तुम्हाला ती गोष्ट आवडत नाहीये आणि तुम्ही त्या गोष्टीला अवॉइड करताय. काय करताय तुम्ही? त्या गोष्टीला काय करताय? अवॉइड करताय, बरोबर आहे? मग आता आपल्याला सेल्फ डिफेन्स शिकायचं आहे. काय शिकायचं आहे? म्हणजे स्वतःचं संरक्षण कसं करायचं आहे तेवढ्या सिच्युएशन मध्ये, तेवढ्या कालावधीमध्ये तुम्हाला स्वतःचं संरक्षण करून तिथून पळून कसं जायचं आहे हे शिकायचं आहे. काय शिकायचं आहे? स्वतःचं संरक्षण कसं करायचं आहे हे शिकायचं आहे, बरोबर आहे? आता तुमच्यामध्ये एनर्जी आहे, जोश आहे, तुम्ही कॅपेबल आहात, तुम्ही आता रेडी आहात, तुम्ही आनंदी आहात? ओके, चला आता बघा, आता तुम्हाला फाईट करायची. फाईट आपण टेन काउंट मध्ये करू. किती काउंट मध्ये करू? सगळ्यात पहिले तुम्हाला एक फाईट करायची, नंतर आपण सेल्फ डिफेन्स करू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला असं वाटेल की काहीतरी आपण शिकत आहोत. काय करत आहोत? शिकत आहोत, बरोबर आहे. आता काय करायचं, तुम्ही तुमचे दोन पाय तुमचे सेम बॉडीच्या स्ट्रक्चरने थोडेसे थोडेसे वाढून उभे राहायचे. करा, दोन्ही पाय सेम समांतर आहेत तुमच्या बॉडीला, आपल्या खांद्याच्या रेषेमध्ये सरळ आहेत, बघा आहेत का? आता हे तुमचे दोन हात आहेत, दोन हात आहेत. या हातामध्ये हे समोरचे प्यारा वन म्हणा, वन. आता दुसरा प्यारा चिपकवा. आणि आता हा जो आपला अंगठा आहे, या अंगठ्याला आपल्या या दोन्ही बोटांच्या समोर आणा. सेम हे झालं थ्री म्हणा, थ्री. आता हे तुमचे झाली, काय झाली? मुठ्ठी. हे आपली मुठ्ठी आपली ताकद असते. काय असते? तुम्ही करंगडीने मारता का कोणाला असं? तुम्ही या बोटाने मारता का असं? तुम्ही या बोटाने मारता का असं? तुम्ही तुम्ही काय करता? तुमच्या हातामध्ये ताकद असते.
तुमच्या दोन्ही हातांमध्ये एक स्त्रीला भरपूर ताकद दिलेली असते की मारण्यासाठी, प्रतिकार करण्यासाठी, ठीक आहे. ते या कोणी कोणीने मारू शकते, ती अशी फाईट करू शकते, ती अशी फाईट करू शकते, ती पोटात मारू शकते, ती डोक्यावर मारू शकते. हे असते तुमच्या मुठीमध्ये ताकद, बरोबर आहे. आता बर आता असे हात करा आणि ही मुठ्ठी तुम्ही मी ज्या सांगितलेल्या प्रमाणे अशी लावून घ्या. लावली लावली आहे. आता हे दोन्ही, आता तुमचे पाय आहे, तुमचे पाय बघा स्वतःचे, बघितले. आता गुडघ्यापासून तुमच्या बॉडीच्या पार्टला थोडंसं खाली झुकवा. हे बघा मला बघितलं, झुकवा. झुकवताना असं नाही झुकवायचंय, असं नाही झुकवायचंय, ठीक आहे. दोन्ही दोन्ही तुमच्या पायाला सेम सेम बॉडी स्ट्रक्चर मध्ये अप्पर बॉडी तुमची जी आहे, तुमचा जो छातीचा भाग आहे, बॉडीचा वरचा भाग सरळ टाईट ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला आता मारायचं आहे समोरच्याला पंच. काय करायचंय? समोरच्याला मारायचं आहे तुम्हाला, बरोबर. बघा करून जमते का? एकच मिनिटाकरता करायचं आहे आपल्याला. तुम्ही हे काही कायम एक तास नाही राहणार आहे, समजलं? हा, चला करा, डाऊन करा बॉडीला, अशी डाऊन करा बॉडी. आता मी सांगितलेल्या मुठ्ठीप्रमाणे दोन्ही मुठ्ठी पॅक करा आणि आपल्या कमर हड्डीजवळ ही मुठ्ठी आणा अशी, आणि दोन्ही हात असे पॅक करा. करा पॅक डाऊन बॉडीमध्ये, असं उभं राहून मारता नाही येणार, ठीक आहे. करा बॉडी डाऊन, सगळ्यांनी करा, ठीक आहे. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Good. अभी डाऊन, ठीक आहे. अभी लोअर बॉडीला मारायचं आहे, खालच्या पार्टला, बॉडीच्या खालच्या पार्टवर तुम्ही मारायचं आहे, ठीक आहे.
सो फायनली आता थोड्या वेळातच प्रोग्राम स्टार्ट होईल. मी ग्राउंडकडे वळते आणि इथं सगळे पॅरेंट्स लोक आणि टीचर स्टाफसुद्धा जमा झालेला आहे. लाठीकाठीचा सुद्धा प्रोग्राम राहणार आहे, म्हणजे काही स्टेप्स कराटेचे शिकवल्यानंतर लाठीकाठी निलेश सर शिकवणार आहेत. शाळेच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम इथं बजावण्यात येतो आणि त्यामध्ये पॅरेंट्ससुद्धा इन्व्हॉल्व आहे. हे खरंच आनंदाची बाब आहे, कारण की मुलींसोबत पॅरेंट्स जर आले तर त्यांनाही त्याचं महत्त्व चांगल्या प्रकारे पटवून देता येते. इथं थोडक्यात स्वागत समारंभ पार पडेल आणि त्यानंतर प्रोग्राम स्टार्ट होईल. मुलांना मार्गदर्शन करायला आलेल्या भाग्यश्री मेस्त्रे मॅडमचं स्वागत झाल्यानंतर कार्यक्रमाची प्रास्ताविका ही विद्या गाडगे मॅडमनी, ज्या की शाळेच्या संस्थापक आहेत, त्यांनी केली आणि नंतर पूर्ववत कार्यक्रम खूप व्यवस्थित झाला. आणि या कार्यक्रमाचा मेन पर्पज होता की तुमच्यापर्यंत हे कराटेचे ज्या ट्रिक्स आहेत, जे की तुम्ही स्वतःचं संरक्षण करायला तुम्हाला यायलाच हव्या, ते मला तुमच्यापर्यंत पोहोचायचं होतं. तोही ब्लॉग उद्या तुमच्या भेटीला लवकरात लवकर येईल, तो प्रत्येकाने फॉलो करा.